नमस्कार.
नमस्कार.
हे आहेत पैलवान भीमराव. नाव सांगा तुमचं.
भीमराव.
हां, आणि नाव?
इटकर.
हां, हे आहेत लातूरचे वस्ताद हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्या टायमिंगचे हे पैलवान आहेत. आणि आज वस्तादांचं वय, वस्ताद वय किती आहे तुमचं?
100.
100 वय असताना वस्तादांनी तब्येत कशी ठेवली बघा. अजबूत मजबूत देहयष्टी अजून बी ठेवलेले आहे. आणि वस्तादांचं एवढं वय असून सहित 100, वस्ताद दररोज 1 किलोमीटर सकाळ संध्याकाळ चालतात. वस्ताद, तुम्ही मला सांगा, आता ज्या टायमिंगला तुम्ही खेळत होता त्या टायमिंगला मामा तुमच्या तालमीत सराव करत होतं का?
नाही नाही.
हां.
नाही, मागून झाला होता.
हां, बर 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 बर.
बच्चा निव्वळ कवळा नाही.
हां हां.
आणि खरं ते सांगायचं.
हां हां.
मग आता कोल्हापुरावरून एकदा मध्ये घातल्या दुसऱ्या.
हां.
मग आल्यावर हसलं मी लय.
हां.
त्याच्यात तालमी ती बसतून त्या चंद्राला.
हां, म्हणजे मामा कोल्हापूरला तालमीत होतं, कोल्हापुरातनं लातूरला आलतं, त्या टायमिंगला आखाड्यात आलतं तुमच्या?
नाही ना, गावात आहे.
गावात कुस्तीला? हां.
रामलिंग मुदगल कुस्त्याला नाही.
हां.
आलता सहज ते राहता, तुम्ही कसे येता?
हां हां.
त्यांचं वडील मी बसलेला.
हां.
हां. त्यांच्याकडे जात होतो ना.
हां.
माझं पशी बसायला होता.
बर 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 बर.
जवळ आमचं गाव त्यांचं.
हां हां हां, ठीक आहे. मग तुम्ही कुस्त्याला लातूर साईडला फिरायचा का इकडं कोल्हापूर पुणे साईडला येत होता?
इकडं नाही.
हां.
एखादी पोरं आम्हाला लटकलं नाही, ते खरं सांगायचं, बशेरी सांगत मग.
हां.
काय धिम पोरं.
धीम पोरं.
हां. ताकत्या ह्याच्या.
हां.
खेळाय कुठं इथलं बसतात म्हणल्यावर ते पैलवान झाले.
हां.
तसं चड्डीला हात लावला ते मला कोराला घेऊन चोरत्यात.
हां हां हां.
आमच्या भागाला बघ खेळून बघ आला म्हणते.
हां.
जाऊन या बघ आता खाली कुस्त्या.
बर बर.
धरू देत नाही ते.
तुमच्या इकडे चड्डी धरून कुस्ती नसते?
नाहीच.
हां.
हां हां.
चड्डी धरून नाही.
अहो, पुढं माणसाला आपण घेतोय.
हां.
मला एक बसूनच सांगतो जरा.
हां.
पुढं घेतल्यानंतर फक्त हात पायाचा पावर करायला.
हां.
मागेच बसलं, हात बांधलं का नाही, गाठलं इथून हात खाली इकडलं ती बांधायला हात धरायला.
आडवा हात, हां.
कुठं लेकरू आलो म्हणून पडतं दाबलं की.
बर बर बर.
आणि हे डाव तर लय बेकार आहे. एक वाचला होता मला याला
हां.
कलाजेन डावाचं काय म्हणला?
लय भारी डाव ते.
हां.
नंबर एकचा.
हां.
कसलंही पोरगं जाणार.
हां.
पण त्याला गडबड करायला लागतं.
हां, गडबड करायला लागते कलाजेनला.
मारायचं पुढूनच.
बरोबर.
हात घावला का नाही आपल्याला एकदा, पुढूनच बसायचं पाटमन खाली.
हां. बरोबर आहे.
गुडघ्यावर.
हां, हां, हां. आणि बरोबर आहे.
मुडकं काढून घ्या.
मामांचं आता 100 वय असताना सहित मामांचं शरीर एवढं फिट ठेवलेलं आहे आणि त्यातनं काय झालंय की पूर्ण हातातली परिस्थिती मामांची गरीब असल्यामुळं मामा मोठं पैलवान होऊ शकलं नाही तर त्यावेळेस. आणि मामांची तब्येत अशी होती की मामा म्हणत होतं की साक्षात मारुतीरायाचं शरीर मला भेटलेलं होतं. हाय ना? एवढं बलदंड शरीर होतं. तब्येत कशी होती तुमची?
चांगली.
हां.
यांना विचारा की रावसाहेब पैलवान.
रावसाहेब आप्पा मगरला. हां, हां. बर, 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 बर.
बेराला आपल्या हात त्यांना मामाने सांगितलं की.
हां.
बघितलं का याला पोरा.
मामांनी. हां.
मामा बी आलता.
हां.
हे कुस्त्याला आलते की आता छोटा रावसाहेब.
हां, हां, हां. मग मामांची आणि तुमची दोस्ती होती का हरिश्चंद्र बिराजदार मामांची?
अरे बापरे, घरच्यावानी हो माणसं.
<laughs> हां, घरातली माणसं. मामा आणि तुम्ही घरातले असल्यावानी.
लय भारी.
हां. मामांच्या घरामध्ये ही होतं का, म्हणजे पहिली कुस्ती होती का मामांच्या घरात? मामा पहिलं पैलवान होतं का त्यांच्या अगोदर कोण पैलवान होतं?
दोन होते.
मामांच्या घरात दोन पैलवान.
महादू पैलवान त्यांचे वडील एक, त्यांचा चुलता थोरला.
हां, म्हणजे मामांचं थोरलं चुलतं आणि मामांचे वडील, असे घरात दोन पैलवान होते. बर, त्यांच्या वडिलांचं नाव काय?
महादेवराव.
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 हां, आणि चुलत्यांचं त्यांच्या?
अमृता.
अमृता.
हां.
बर, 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 बर.
आता त्याला विचारायचं ते त्यांना.
<laughs> हां, हां, सागर भाऊसनी.
हां, विचारा.
सागर भाऊ, हां.
बिनधास्त.
सागर भाऊंचं आणि तुमची ओळख आहे लय?
नाही ओळख. सागर भाऊची माझी ओळख नाही.
नाही का? बर, बर.
काल कुस्ती बघितलं तेवढी.
हां, हां. मग तालमीत गेलता का मामांच्या गोकुळ वस्तादला?
लय, लय बाऱ्या.
हां.
काय तर पाच सहा बाऱ्या गेलते.
होय ना?
मग कुस्ती अशी टाकायची आणि बसायची दोघं दोघं.
हां, हां, हां.
<laughs> त्याला पाडल्यावर सतपालला.
मामाची कुस्ती बघाय सतपालची गेलता का तुम्ही बेळगावला?
होय.
हां.
आता बोवल्याशी महादेवराव परत बोल हाक मारला होता.
हां, म्हणजे मामांचं वडील आणि तुम्ही कुस्ती बघायला बेळगावला गेला.
हां.
बरं, कुस्ती कशी वाटली तुम्हाला बघितल्यानंतर?
त्याच्यातच मारला होता बा.
हां.
आता मग म्हणलेला.
कलाजेन.
हां.
हां.
नंतर हत्तीवानी माणूस ते.
हां.
सतपाल.
सतपाल हत्तीवानी.
एवढा मोठाच्या मोठा.
हां, हां. बर, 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 बर.
रमण बनकरला पाडला.
कुणी?
ते ना, सतपाल.
सतपालनं.
माने.
मारुती माने, हां.
त्याला हे पाडला.
बर बर.
तुम्हाला सगळे पोर सांगते आहे.
नाही नाही नाही, सतपालचं वादळ ही मामांनीच रोखलं होतं ना.
मामाने म्हणजे चांगली वादळ वादळ केलं.
हां.
काय ते सांगायचं.
मग ती कुस्ती बघितल्यानंतर तुम्हाला असा आनंद मावला का आतमध्ये?
हां.
मामांनी, बिराजदार मामांनी त्यांना पाडल्यावर ना?
नाही.
हा.
आणि काय ते बरं वाटायचं, एवढं नाचायचं काम हातीवर मिळून निघालती की.
आहे ना. होय.
कोल्हापूर.
बर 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 बर. हातीवरनं मिरवणूक निघाले, मग त्यांच्या वडिलांना काय वाटलं?
नाही ते आठवण.
हां.
आणि खरं मग पोचल्यातलं मला ते बी सांगतो आहे की मग.
हां.
त्यांच्या वडिलाचे मेहुणे, बहिणीचे, बहिणीचे पोरं.
हां. हां. बर.
म्हणजे वडिलाचा मेहुणा, त्याचे पोरं सोमलिंग म्हणणार एक, राम म्हणणार होते.
हां. हां.
ते घराणा लय पैशाचा मोठा.
हां.
त्यांनी सांभाळून ते त्यांच्या लय.
होय.
आता सगळे हकीकत सांगायचे तुम्हाला कशासाठी की आता हे आपण सगळ्या बसणारे बैठ.
बरोबर आहे, बरोबर. हां.
सोंबी बी खेळत होता पण भारी पहिलं.
हां.
त्यांचा मेहुणा लागतो ते कुणाला चंद्रला.
बर बर बर. आता बाबांचं एवढं हकीकत आहे आणि एवढ्या आठवणी उजाळा करतात की बाबांना असं वाटतं की डोळ्यात पाणी येतं बाबांच्या, की पहिलं दिवस काय होतं आणि आताचं दिवस कुस्त्याला काय आले ते. हा.
झालं. पैसे लय हो आता.
आता पैसे लय पण कुस्ती नाही.
त्या कमी पैलवान झाली, कमी झाली तेव्हा तसे हे आता तुम्ही गरीब होतो ना, तुमच्या दारात दोन तीन म्हशी राहायच्या तेव्हा चार पाच.
हां. हां.
उजं प्यायचं सगळ्याला नाद खायचं.
हां.
जाऊन आता नाही राहिलं, डेरीला दूध घालायचं
डेअरीला दूध घालायचं त्याने.
काय आहे का नाही?
हां. बघा, वाटतंय का मंडळीनो तुम्हाला ह्यांचं 100 वय असेल असं वाटतंय का? कसं फिटनेसमध्ये आहेत 100 वयांची लोक आज अशी नाही ती. तुम्हाला त्यांचा एक व्हिडिओ मी दाखवतो, एक मिनिट फक्त त्यांना उभा करतो आणि मग तुम्ही बघा त्यांची परिस्थिती, त्यांना उभा करी राहता येते का आज ह्या वयात सहित ती कष्ट करतात आहे. त्यांचं मुलगा कष्ट करतो, ती करतात. हो. आणि एवढं मोठं पैलवान होतं, फक्त परिस्थितीमुळं त्यांना जास्त मोठ्यापर्यंत नाही मजल मारता आली. पण त्यांनी लातूरमध्ये बरंच दिवस मुलांना, नवीन मुलांना धडं शिकवलं, त्यांनी तालीम शिकवली.
लातूरला फोटो होती की माझी.
हा, लातूरला प्रत्येक तालमीमध्ये ती.
बोलायला.
हां.
म्हणजे कुस्त्या आखाड्यात मोठा फड होता.
बर बर.
शिवरात्रीला जायचे कुस्त्या.
हां.
म्हणजे ह्या बोरामणीच्या मशक झाली.
हां हां.
ढेकळं फुटतं ते बोरामणीच्या मशकला चालून होतं.
हां हां.
हा, मोठे पैलवान तसल्या आम्ही लढलेले बाहेर.
बर बर. बाबा, आता एकच मिनिट नुसतं उठता येतंय का जाग्याला बघा तुम्हाला.
हो का?
बरं झाला.
थांबा.
जरा दमा.
बघा, ओके, राम राम मंडळी. आणि बाबांना अजून काय विचारायचं असलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. बाबांकडं भरपूर प्रमाणात जुनी माहिती आहे. सगळं बाबांना जुन्या कुस्तीतलं, जुन्या पैलवानांचं, प्रत्येक पैलवानांचं त्यांना माहीत आहे. बाबा, आहे ना? मामांच्या जमान्यातल्या सगळ्या पैलवानांची माहिती आहे ना तुमच्या?
माहिती.
हां, ठीक आहे. जर तुम्हाला कुणाला कमेंट करून सांगायचं.
मारते वडर होता कराडचा. ते सगळ्यालाच पिवायचं जातं आपलं मामा ते सत्पन्न एकाला बी ठेवलं नव्हतं बघा.
हां, हां.
खरं सांगतो. हिरामन बनकर परवा शनिवारच पाडला. पुन्हा मारते मानायला ह्याला त्याच्यावर पाडला. एकूण बी ठेवलं मामानं त्याला खरं म्हणलं तर पाडला.
कुणाला?
ह्याला सतपनला.
हां हां हां
आणि दिसली पहिला बाहेर मोठा पहिला बुडावून दिसायचं.
चालतंय, धन्यवाद मित्रांनो. राम राम.